अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त लिमयेवाडी इथल्या श्री हनुमान मंदिरात बापूसाहेब कांबळे या दाम्पत्यांच्या हस्ते विविध धार्मिक कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडले.
अयोध्या इथल्या श्रीराम मंदिरात श्री रामलल्लांची 22 जानेवारी रोजी नियोजित शुभ मुहूर्तावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरात देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान श्रीराम जन्मभूमी अयोध्या इथं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील कांबळे कुटुंबियांना श्री रामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा योग आला, त्याच पद्धतीनं सोलापुरातील लिमयेवाडी इथल्या हनुमान मंदिरात जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेचा जलाभिषेक, दुग्धाभिषेक, महाआरती, पंचारती आणि प्रसाद वाटप आदी धार्मिक विधी मंडळाचे मार्गदर्शक श्री आणि सौ बापूसाहेब कांबळे यांच्या हस्ते मंगलमय वातावरणात पार पडले. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मार्गदर्शक विजय राऊत, राजशेखर जेऊर्गी, अंबादास कांबळे, प्रसाद थोरात, विठ्ठल गुरव, सूरज एजगर, सुमन जमदाडे, रवी खुने यांच्यासह अन्य सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यानिमित्त असंख्य भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.